नमस्कार मंडळी, मी प्रिया, Priskitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि ही बघा, DMartमधून मी येताना गवारीच्या शेंगा आणल्या होत्या. अगदी बारा रुपयाच्या मला शेंगा भेटलेल्या होत्या. मी तेवढ्या शेंगा आणलेल्या आहेत आणि त्याची म्हणजे दोन वेळा माझी भाजी झालेली आहे. मला बघायचं होतं की DMartमध्ये भाजीपाला कसा मिळतो, सगळी लोकं घेत होती, म्हटलं आपण पण आज ट्राय करावं म्हणून बघा हिरव्यागार अशा गवारीच्या शेंगा मला भेटलेल्या आहेत आणि खूप छान दिसायला तर दिसत आहेत. आता भाजी केल्यानंतर समजेल. तर काय केलं बघा, सगळं मागचे आणि पुढचे देठ काढून घेतले आणि गवारी आहे ती बारीक चिरून घेतली. मग चला तर सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. गवारीची आमटी बघायची आहे आणि खूप छान टेस्टला लागते. कढई गरम झाल्यानंतर त्यामध्ये गवारी टाकली आणि थोडंसंच अगदी तेल टाकलेलं आहे. साधारण एक चमचाभर मी तेल टाकलेलं आहे आणि गवारी छान अशी आपल्याला भाजून घ्यायची आहे. गवारी भाजली की कलर चेंज होतो बघा, हिरवागार कलर थोडासा पिवळा पडायला लागलेला आहे आणि आपली गवारी आता भाजत आलेली आहे, बघू शकता. त्यामध्ये ऑल इन वाटण म्हणून माझा एक व्हिडिओ आहे चॅनलला, तेच वाटण इथं मी शेंगदाणा लसूणाचं वाटण बनवलेलं मी डब्यात नेहमीच ठेवत असते. ते साधारण दोन चमचे यामध्ये मी टाकलेलं आहे. तेलामध्ये छान भाजून घेतलेलं आहे, बघू शकता. आणि गरम पाणी असेल तर चालेल, गार पाणी असेल तर चालेल. शक्यतो मी कोणती पण आमटी करताना कोमट पाण्याचा वापर करत असते भाजीमध्ये. आणि आमटी केल्यानंतर एक उकळी आणल्यानंतर आपल्याला गॅस कमी करून ठेवायचा आहे. अगदी दोन ते तीन मिनिटांमध्ये छान अशी गवारी आपली शिजते इथं. ज्या लोकांना शुगर आहे त्यांनी ज्वारी कधीच खायची नाही. तुम्ही हायब्रिड खाल्लं तर चालेल. हायब्रिडमध्ये शुगरचं प्रमाण खूप कमी असतं, म्हणून आम्ही आज हायब्रिडच्या भाकरी बनवलेल्या आहेत. गावाकडून थोडंसं येताना हायब्रिड आणलं होतं आणि त्याच्याच आज भाकरी बनवलेल्या आहे. आणि आमटीला पण छान अशी उकळलेली आहे. आमटी बघू शकता इथे लाल भडक असा कट पण आलेला आहे. भाकरी पण आपली बनवून झालेली आहे. आणि बघा आमटी तुम्हाला मी दाखवते गवारीची, किती छान असा कट आलेला आहे आणि रबरबीत अशी गवारीची आमटी झालेली आहे, बघू शकता इथे. गवारीची आमटी आणि भाकरीचा बेत तर काय वेगळाच आहे. कुणाकुणाला मंडळी आवडते कमेंट करून नक्की सांगा. मी नेहमीच बाजारामध्ये गेली की छोट्या मिरच्या पावशेर आणि मोठ्या मिरच्या पावशेर असं अर्धा किलो मिरच्या मी सोबत घेऊन येत असते. मग मी तिला नेहमीप्रमाणे तेच सांगितलं, पण त्यांनी काय केलं, त्यांनी फक्त बारक्याच मिरच्या मला अर्धा किलो दिलेल्या आहेत. आता एवढ्या मिरच्यांचं करायचं काय? मग म्हटलं चला तर खरडा करून ठेवूया म्हणून मिरच्या चांगल्या तेलामध्ये चांगल्या चरचरीत भाजल्या इथे आणि लसूण पण सोलून घेतला. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आधी लसूण टाकल्यानंतर मी वरून मिरच्या टाकल्या, त्यामध्ये चवीप्रमाणे नमक टाकलेलं आहे. अगदी साधारण अर्धा चमच्यावर मी नमक यामध्ये टाकून घेतलेलं आहे. आणि धन्याची पावडर होती म्हणून धन्याची पावडर पण अर्धा चमचा टाकून घेतली. कोथिंबीर असती तर कोथिंबीर पण टाकली असती. आणि छान असं मिक्सरला बारीक केलं आणि मिक्सरला बारीक केल्यानंतर बघा इतकं बारीक पेस्ट झालेली आहे. मिरच्या ह्या कवळ्या असल्यामुळे, यामध्ये बी नसल्यामुळे खरडा असा झालेला आहे, बघू शकता इथे पेस्टसारखा.